नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. आजच्या घडीची सर्वात महत्त्वाची न्यूज म्हणजे भारत देशाचे उपराष्ट्रपतीपदी निवड होण्यासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची घटना ती होती ती म्हणजे इंडिया आघाडीने पण या उमेदवार दिला होता, त्याच्यामुळे एनडीए तसेच इंडिया आघाडी हे दोन उमेदवार होते. त्याच्यामुळे या लढतीमध्ये कोण विजय होणार याकडे संपूर्ण भारताचं लक्ष लागलं होतं. याच निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीकडे तीनशे चोवीस खासदार होते तर एनडीए कडे चारशे बेचाळीस खासदार होते. त्याच्यामुळे एक प्रकारे एनडीए जिंकणार, त्याच्यामुळे निवडणुकीला महत्त्व आलं होतं. सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे एनडीए आघाडीकडून सी पी राधाकृष्णन जे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होते, इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये कोण जिंकणार याकडे लक्ष लागलं होतं. आज निवडणुका झाल्या, याच्यामध्ये सी पी राधाकृष्णन हे भारताचे सतरावे उपराष्ट्रपतीपदी म्हणून यांची निवड झालेली आहे. सुमारे त्यांना चारशे बावन्न मतं मिळालेली आहेत, तर सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतदान मिळालेलं आहे. त्यांचे इंडिया आघाडीकडे तीनशे चोवीस मतदान होते, परंतु त्यांचे चोवीस मतदान जे आहेत ते फुटलेले आहेत आणि ते एनडीए कडे गेलेले आहेत. त्याच्यामुळे सी पी राधाकृष्णन यांचा मोठा विजय झालेला आहे. आणि मोदींसाठी एक ही महत्त्वाची निवडणूक होती की भाजपचे खासदार हे कुठे फुटतायत का. तर, तर आज आपण बघणार आहोत ही कशी निवडणूक झाली, कशा प्रकारे झाली. तर याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते सुदर्शन रेड्डी हे कर्नाटकचे होते. तर सी पी राधाकृष्णन यांची आज आपण पार्श्वभूमी थोडी लक्षात घेऊया. सी पी राधाकृष्णन हे सोळाव्या वर्षापासून आर एस एस तसेच जनसंघ यांच्यामध्ये कार्य करत होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कोयंबतूर लोकसभा निवडणुकीमधून त्यांची लोकसभामधून ते खासदार झाले. तर दोन हजार चार ते सात हे तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष होते. तर दोन हजार तेवीस रोजी त्यांना झारखंडचे राज्यपाल देण्यात आले होते. तर दोन हजार पंचवीस मध्ये सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल झाले होते. त्याच्यामुळे यांचा हा इतिहास आहे. तर सुदर्शन रेड्डी यांचा पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या व देशाच्या राजकारणात एक महत्त्वाची घटना होती. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा.